प्रबळ इच्छाशक्ती, धैर्य, सहनशीलता आणि दृढ निश्चयाच्या जोरावर माणूस काय काय करू शकतो हे पुन्हा एकदा दाखवून दिलंय एका महिलेने. त्या महिला आहेत केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल अर्थात CISFच्या उपनिरीक्षक गीता समोता. 19 मेच्या सकाळी 8849 मीटर म्हणजे 29,032 फूट उंचीवर माउंट एव्हरेस्ट यशस्वीरित्या सर करून इतिहास त्यांनी रचलाय. असा विक्रम करणाऱ्या त्या CISFच्या पहिल्या महिला अधिकारी बनल्यात. चार बहिणींसह एका साध्या कुटुंबात जन्मलेल्या गीता समोता यांचं बालपण राजस्थानातल्या सीकर जिल्ह्यातल्या चक गावात ग्रामीण वातावरणात गेले. 2019 मध्ये त्या CISF मध्ये दाखल झाल्या तेव्हा CISF कडे समर्पित पर्वतरोहण पथकही नव्हतं. गीता यांनी त्या परिस्थितीकडे संधी म्हणून पाहिलं आणि 2015 मध्ये त्यांनी औली इथल्या इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस प्रशिक्षण संस्थेत गिर्यारोहणाचं प्रशिक्षण घेतलं. हे प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या त्या पहिल्या आणि एकमेव CISF कर्मचारी बनल्या. 2019 मध्ये त्यांनी उत्तराखंडमधलं माउंट सतपथ, नेपाळमधलं माउंट लोबुचे यशस्वीरित्या सर केलं. त्यानंतर ऑस्ट्रेलियामधलं माउंट कोसियुक्झो, रशियामधलं माउंट एल्ब्रस, टांझानियामधलं माउंट किलिमांजारो आणि अर्जेंटिनामधलं माउंट अकोनकागुआ ही चार दुर्गम शिखरं फक्त 6 महिने आणि 27 दिवसात सर करून गीता सेवन समिट्स मोहिमेत असा टप्पा गाठणाऱ्या सगळ्यात जलद भारतीय महिला ठरल्या. त्यांच्या कामगिरीची ही मालिका इथेच थांबली नाही. लडाखच्या रुपशू प्रदेशात त्यांनी फक्त 3 दिवसात 5 शिखरे यशस्वीरित्या सर केली. असे करणारे त्या पहिल्या आणि सगळ्यात जलद महिला गिर्यारोहक बनल्या. गीता म्हणतात, पर्वत सर्वांना समानतेने वागवतात. ते तुमच्या लिंगाच्या आधारावर भेदभाव करत नाहीत. ज्यांच्याकडे विशेष एक्स फॅक्टर आहे तेच या उंचीवर चढू शकतात. त्यांचा हा विचार भावी पिढ्यांसाठी प्रेरणादायी तर आहेच, पण लिंग समानता आणि आत्मविश्वास असा संदेश देणाराही आहे.